जी के युवा फाउंडेशन आणि प्रणित ओम साई ग्रुपच्या मोरवाडी गावचा राजाचं आगमन सिडको उत्तमनगर या भागातून मोठ्या धुमधडाक्यात झालं. डीजेसह लाइटिंगची रोषणाई आणि ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात मोरवाडी गावच्या राजाचं आगमन झालं.
गणपती बाप्पा. पयल नमन करुणी वंदन इडा मांडून इडा देवाला इडा गावाला इडा पाटलाला इडा मंडळीला आम्ही सांगतो नमन, तुम्ही ऐका हो गुणीजन. ए, पयल नमन आम्ही करीतो वंदन, तुम्ही ऐका हो गुणीजन, आम्ही करीतो कथन. वीस कटली हरा आम्ही एक फुले, वीस कटली हरा आम्ही एक फुले, आज गज गौरीवर चवरी डुले, हो आज गज गौरीवर चवरी डुले. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पयल नमन करीतो वंदन, ऐका गुणी जन करीतो कथन. ए, गणपती आला न नाचून गेला, गणपती आला न नाचून गेला.
आयोजक विशाल जयस्वाल आणि बाळा चाकोर तसेच मार्गदर्शक गौरव केदार, माजी नगरसेवक मुकेश रहाणे, शैलेश शिरसाट, अमोल खंदारे, भूषण केदारे यांनी शिस्तबद्ध पद्धतीने गणरायाच्या आगमनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. डोक्यात पांढरी टोपी, गळ्यात पांढरा मफलर घालून विशाल जयस्वाल, बाळा चाकोर, माजी नगरसेवक मुकेश रहाणे, भाजपा माथाडी कामगार संघटनेचे राकेश कोष्टी, सामाजिक कार्यकर्ते संजय भामरे, सुनील जगताप, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, अजिंक्य गीते, सामाजिक कार्यकर्ते देवाजी पाटील, विशाल डोकेसह अनेक मान्यवरांनी श्रीफळ फोडून या आगमनाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी मोरवाडी गावच्या राजाला बघण्यासाठी परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.